नमस्कार. आज आपण रामरक्षेचे रचयिता कोण आहेत आणि त्याचे काही प्रश्नांची उत्तरं बघणार आहोत. तर आता पहिलं म्हणजे रामरक्षेचे रचयिता कोण आहेत? तर बुधकौशिक म्हणजेच विश्वामित्र ऋषी. रामरक्षेत राम हा शब्द किती वेळा येतो? तर उत्तर 80 वेळा येतो. नंबर 3, मंत्र म्हणजे काय? मननात त्रायते इति मंत्र. ज्याचे मनन केले असता तो तारून नेतो तो मंत्र होय. मंत्र म्हणजे एक ध्वनी, एक शब्द, एक अक्षर किंवा अनेक शब्दांचा कृत्रिम समूह, ज्यांच्या पुनरुच्चाराने भौतिक, आत्मिक व आध्यात्मिक उन्नती होते. म हे अक्षर मानवी मनाचे प्रतीक आहे, जे मनन अथवा चिंतन करण्यास सक्षम बनवते व त्र म्हणजेच संरक्षण करण्याची ताकद ज्या मंत्रात आहे, ज्याच्या उच्चाराने पवित्र स्पंदने निर्माण होतात व आत्मिक सुख मिळते, तोच म्हणजेच मंत्र. नंबर 4, रामरक्षा कवचाचे नाव काय? उत्तर, रामरक्षा म्हणजेच रक्षा म्हणजेच कवच होय. नंबर 5, रामरक्षा कवचात किती आणि कोणकोणत्या अवयवांचा उल्लेख आलेला आहे? तर उत्तर 22. कान, नाक, मुख, जिव्हा, कंठ, खांदा, भुज, पोटाचा मध्यभाग, पानथरी, नाभी, कंबर, हात, गुडघे, जांघा, पोटऱ्या, पाऊल, मांड्या आणि इत्यादी. नंबर 6, तुम्हाला समजलेली रामरक्षा सारांश रूपाने लिहा. तर उत्तर आहे, भगवान शंकरांनी बुधकौशिक ऋषींच्या स्वप्नात येऊन सांगितलेली रामरक्षा सर्व पापांचा नाश करणारी व भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारी आहे, सर्व अवयवांचे रक्षण करणारी आहे. या रामरक्षा कवचाने पठण करण्याने कर्ता सुखी, पुण्यवान, विजयी, विनयी होऊन सर्व कार्य सिद्धीस जाणार आहे आणि त्याला मुक्ती पण मिळणार. त्यामुळे रामरक्षारूपी संरक्षक कवचामुळे सर्वत्र मंगलमय होते. सतत पुढे जाणारा, कधीही न संपणारा बाण व भाता ज्यांच्या जवळ आहे असे श्रीराम आपले रक्षण करण्यासाठी सतत आपल्या सोबत असणार आहेत. तेच मार्गदर्शक आहेत. दुःख संकटाचा नाश करणाऱ्या, सुखसमृद्धी देणाऱ्या श्रीरामांच्या रामरक्षेचे कवच सदा सर्व काळ आपले रक्षण करेल. जय श्रीराम.